नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी vikas sir. नवीन नवीन अपडेट फक्त vikas sir. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत असे एक अवलिया व्यक्तिमत्व तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. किल्ले रामशेज महोत्सव समितीचे सदस्य म्हणून ज्यांची आपल्या रामशेज किल्ल्याच्या इथे नेमणूक झालेले असे व्यक्तिमत्व जे गडकोट संवर्धनाबाबतीत कायम लोकांना प्रेरणा देत असतात, मार्गदर्शन करत असतात, असेच व्यक्तिमत्व आज आपल्यासमोर आहे जगदीश सर. आम्ही त्यांच्याशी बोलू इच्छितो. सर, तुम्हाला आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा आपल्या प्रेक्षक मंडळासाठी तुम्ही काय सूचना किंवा काय मार्गदर्शन करू शकता?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. <clears throat> विकास सरांनी आज त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किल्ले रामशेजच्या बाबतीत आणि नाशिक जिल्ह्यातल्या तमाम 68 गडकोटांच्या बाबतीत माहितीसाठी मला जो काही वेळ दिला किंवा जी संधी दिली त्याबद्दल प्रथमतः मी विकास सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद vikas sir. किल्ले रामशेज हा असा अजिंक्य किल्ला की ज्या किल्ल्याने मुघलांचा 6.5 वर्ष घाम काढला, 650 मावळ्यांनिशी या किल्ल्याने प्रतिकार केला आणि हा किल्ला अजिंक्य राहिला. तसेच या नाशिक जिल्ह्यातले साधारणपणे 68 किल्ले आणि 68 किल्ल्याला 68 प्रकारचे वेगवेगळे ऐतिहासिक दाखले त्या किल्ल्यावर आहे. आणि मग हे गडकोट वाचले पाहिजे, जतन आणि संवर्धन झाले पाहिजे म्हणून अनेक गड संवर्धन संस्था वेगवेगळ्या गडांवर काम करत आहेत. त्याच पद्धतीने आम्हीही शिवगडकोट कार्य संघटना असेल, रामभाऊ खुर्दळांची संघटना असेल. रामभाऊ खुर्दळ म्हणजे या नाशिक जिल्ह्याला मिळालेलं भीष्म पितामहा व्यक्तिमत्व. गडकोटाचं जतन आणि संवर्धन कसं करायचं या आम्हा मावळ्यांना गेली 35 वर्ष रामभाऊ अव्याहतपणे आम्हाला ती माहिती देत आहेत आणि या माहितीच्याच माध्यमातून आम्ही सर्व मावळे गडकोट जवळ जतन आणि संवर्धनासाठी काम करत आहोत. या गडकोटाचा इतिहास असा आहे की हे गडकोट जर नसते तर स्वराज्य शून्य असतं. या गडकोटामुळे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभारलं आणि हे स्वराज्य इतकं भक्कमपणे उभं राहिलं त्याची मुख्य कारणं असतील तर ती गडकोट. आणि हे गडकोट वाचले पाहिजे, याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे. यासाठी आजच्या नवीन पिढीने मोठ्या प्रमाणामध्ये गडकोटांकडे वळालं पाहिजे. आठवडाभर आपण काय करता हे महत्वाचं नाही, पण एक दिवस हा आपल्या शेजारच्या कोणत्याही गडकोटावर जर आपण गेलो, त्या मातीला जर आपण निहाळलं, ती माती जवळून हाताळली, पाहिली आणि कपाळाला लावली तर आपल्या पूर्वजांच्या जो काही पराक्रम आहे, छत्रपती शिवरायांचा जो काही पराक्रम आहे, महापुरुषांचा पराक्रम आपल्याला पाहायला मिळेल. मी आपल्या सर्वांना या दिवाळीच्या मुहूर्तावर विनंती करेन की आजपासून या दिवाळीच्या मुहूर्तावर आपण संकल्प करायचा आहे आणि प्रत्येकाने आठवड्यातून एक दिवस माझ्या शिवशंभूंच्या गडकोटांसाठी द्यायचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सर्वांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, ही खूप मोलाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी. आपल्या या दिवाळीच्या सुट्ट्या तुम्ही कोणत्या उत्साहाने साजरा करतात ते कदापि आम्हाला माहिती नाही, पण मी सांगू इच्छितो की आपल्याजवळ असणारे गडकोट किंवा आपल्याजवळ असणारे स्वराज्य जे गडकोटाच्या साहाय्याने उभं राहिलं आणि महत्वाचं म्हणजे आपल्यातल्याच काही मावळ्यांनी इथे उभं केलेलं स्वराज्य. आणि महत्वाचं म्हणजे जगदीश सरांबद्दल सांगायचं झालं तर रामशेज किल्ल्याचे जे किल्लेदार होते त्यांचेच वंशज म्हणून त्यांचेच वंशज आपल्यासोबत आहेत, त्यामुळे ही खूप आनंदाची बाब आहे. आणि आज 350 वर्षापूर्वी जो रामशेज किल्ला गेले 6 वर्ष अजिंक्य राहिला असा रामशेज बद्दल तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगितली. असेच नवीन नवीन अपडेट, अशाच नवीन नवीन माहिती तुमच्यासोबत दरवेळेस घेऊन येत जाईल. त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.